निष्क्रिय ठरले असं म्हणायला हरकत नाही खूप विश्वासाने खूप अपेक्षेने मोठ्या मनाने प्रेमापोठी या जनतेने भाजपला पंतप्रधान मोदींकडे बघून मतदान केलं पहिले उमेदवार जे होते ते निष्क्रिय ठरल्याची पावती त्यांच्याच पक्षाने त्यांना दिली आणि म्हणून ते उमेदवार बदलावे लागले सत्ता असून सुद्धा पंतप्रधान असून सुद्धा निधी असून सुद्धा ही शोकांतिका आहे की सोलापूरसाठी ते काही करू शकले नाहीत आणि म्हणून दोन हजार एकोणीस मध्ये दुसरा उमेदवार द्यावा लागला परत जनतेने मनाने तर मध्ये जे सांगितलेलं कि पंधरा लाख देणार आहे त्या आधारावर जनतेने मतदान केलं पण दोन हजार एकोणीस पर्यंत पंधरा लाख जमा झाले नाही अनेक त्यांनी दिलेली वचन त्याची पूर्तता करू शकले नाही तरीही लोकांनी त्यांना दुसरा चान्स दिला आणि पुन्हा एकदा त्याच लोकांचा वापर मत घेण्यासाठी खोट सांगून दोन हजार एकोणीस मध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षाने विश्वासघात केला दुसरा उमेदवार निवडला आणि आज दोन हजार चोवीस मध्ये त्या उमेदवाराने काही काम केलं नाही त्याची पावती त्यांच्याच पक्षाने त्यांना दिली अतिशय निष्क्रिय ठरले आणि तिसरा आणि उकडा द्यावा लागला ही शोकांतिका आहे की सत्ता असून सुद्धा तुम्हाला उमेदवार बदलावे लागतात कारण का त्यांनी काही काम केलं नाही एकदा पण लोकसभेत लोकसभा सहा तालुके मतदान करतात मोठी लोकसभा काय छोटी गोष्ट नाहीये लोकसभा उमेदवार निवडून आता लोकसभेवर खासदार पाठवणं छोटी गोष्ट नाही आहे सत्ता तुमची असताना सगळं तुम्ही असता तुमचं असताना तुम्ही सोलापूरसाठी कोट्यावधी निधी आणू शकला असतात पण तुम्ही काहीच केलं नाही फक्त लोकांचा वापर केला सत्तेत आला सत्तेची मजा घेतली आणि तुमच्या ह्या मानसिकतेमुळे सोलापूरला वीस वर्ष वर्ष मागे जावं लागत हे सोलापूरचं कर माफ करणार नाही आणि आज त्यांचे काही जण म्हणतात की आम्ही फक्त आठ दिवस घेतो लोकांमध्ये फिरतो आणि आम्हाला मतदान मिळतं म्हणजे तुम्ही लोकांना इतकं कमी नेमता का तुम्ही लोकांचं किती अपमान अजून करणार लोक अजून किती त्रास सहन करणार आणि तुम्हाला खरंच वाटतं की एका एका चेहरा दाखवून आज लोक तुम्हाला मतदान करणे दोनदा चान्स दिला आणि तुम्ही त्याच लोकांना धोका दिला पण मला नाही मात्र माध्यमातून लोकांना आव्हान करते की आज महाविकास आघाडी तुमच्यासमोर ही प्रेस कॉन्फरन्स घेतली नसती महाविकास आघाडी गावोगावी पारोपारी तांड्या तांड्यावर झोपडपट्टी झोपडपट्टी जर आम्ही नाही गेलो तर बीजेपीची जी वस्तुस्थिती आहे ती लोकांसमोर कोण आणि नंतर ते तुमच्यासमोर बोलतात खोटं बोलतात रेटून बोलतात पण जो त्रास आहे मग तो शेतकऱ्यांच्या मनात असेल कामगारांच्या मनात असेल युवकांच्या मनात असेल महिलांच्या मनात असेल तो त्रास आज आपल्याला दिसून येत नाही बीजेपी तो दाखवायचा प्रयत्न करतो <laughs> आणि म्हणून मी म्हणते ही चळवळ आहे आणि म्हणून तिथे महाविकास आघाडीचा ची भूमिका अत्यंत महत्वाची ठरते ज्या शेतकऱ्यांनी ज्या शेतकऱ्याला खोटं आश्वासन देऊन बीजेपीने मतदान घेतलं आज तोच शेतकरी आणत आता शेतकरी सर्वात त्रस्त आहे मग जीएसटीच्या माध्यमातून असेल आज ठिकाणी चीक पाणी नाही आहे त्यात जीएसटीचा राक्षस आहे त्यात महागाई वाढली पीक विमा मिळत नाही असून गावोगावी दुधाला दर नाही कांद्याची निर्यात बंद झाली जो शेतकरी अन्न अन्नदाता आहे जेव्हा तुम्ही त्या शेतकऱ्याच्याच पोटावर बाय देता तेव्हा लोकशाहीमध्ये याच्यापेक्षा मोठा पाप असू शकतो का ज्या युवकाने तुम्ही आश्वासन दिलेलं की दोन दोन कोटी नोकरी देणार तुम्ही वर्षाला आज प्रत्येक गावामध्ये एक सुद्धा युवकाला हो नोकरी नाहीये उलट जो शासकीय नोकरीत होतात त्याची पण नोकरी गेली कारण काही सगळे जण खाजगीकरणाकडे वाढतात खाजगीकरण करून यांचं आरक्षण संपवण्याचं कारस्थान आज आपल्याला दिसत आरक्षणाच्या माध्यमातून फक्त गाजर दाखवले जातात आमचे माईक बंद केले जातात एस आय टी इन्क्वायरी दाखली जाते याचा आम्ही निषेध या ठिकाणी कोल्हापुराची विमानसेवा परवासी साहेबांनी देखील दे, दे कधी असे शब्द वापरत नाही पण त्यांच्याकडून वापरण्यात आले चिमणी केलं एवढी असंख्य कुटुंब जे साखर कारखान्यावर अवलंबून होती त्यांना उद्ध्वस्त केलं मी चॅलेंज दिलेलं सात महिने सहा महिने तेथे चिमणी पाडणार विमानसेवा सुरू करू शकणार आज सात महिने झाले चिमणी पाडून विमानसेवा सुरु होण्याचे काहीही निशाण त्या ठिकाणी आपल्याला दिसून येत नाही एक फक्त फोन कॉल लागतो विमानसेवा सुरू करण्यासाठी आणि तीच विमानसेवा जेव्हा काँग्रेस सत्तेत होती जेव्हा शिंदेसाहेब खासदार होते तेव्हा विमानसेवा सोलापूरात सुरू होते तेव्हाच आणखी ती स्कीला तेव्हाच उष्णची पाईपलाईन आणलेली तेव्हाच दोहेरी पाईपलाईनचं काम झालं दहा वर्ष यांनी काही केलं आणि तुम्ही तसं गणित आम्ही ते पूर्ण गणित तुमच्या समोर जेवत पण नाही पण तसं भाजपचे खासदार सोलापूरात पंचवीस वर्ष होते आणि काँग्रेसचे नाव तरीही जेवढी कामं झाली तेवढी काँग्रेसची पंधरा की काँग्रेसच्या पंधरा वर्षात झाली भाजपच्या पंचवीस वर्षात एकही काम सोलापूर शहरासाठी सोलापूर जिल्ह्यासाठी